नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना करडी आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवते. तर त्यासाठी आपण कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकूया. आता हे तेल ना थोडंसं तुम्हाला काळं काळं वाटत असेल याच्यात, तर ते मी भजी तळलेलं तेल आहे तेच टाकले, त्यामुळे ते थोडंसं असं तुम्हाला वाटत असेल की याच्यात कचरा आहे की काय. तर तेल छान आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात ना 7-8 पाकळ्या लसूण असं मी ठेचून घेतलं आहे. लसूण ठेचून टाकला ना तर अजून चव छान लागते कापल्याच्या तुलनेत. लसूण परतलं की टाकूया 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेत आपण. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर फ्राय करायचा आहे. फास्टच गॅस ठेवला आहे मी. हे बघा 2-3 मिनटं झाले, कांदा गुलाबी झाला आपला. आता आपण इथे 2 टमाटे घेतले. टमाटे पण आपल्याला सॉफ्ट करायचं. तर टमाटे सॉफ्ट होण्यासाठी आपण इथे ना मिठाचा वापर करणार आहोत त्याच्यातच. आपण इथे 1 चम्मच मीठ टाकायचे, म्हणजे टमाटा कसं पटकन सॉफ्ट होईल त्यामुळे. टमाटे छान सॉफ्ट झाले. आता याच्यात आपण कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकते. हा मसाला टाकला, दुसरे मसाले टाकायची गरज नाही. आणि तिखट पण भरपूर आहे, त्याच्यात 1 चम्मच हळद टाकूया आपण. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, मला आवडते म्हणून मी जास्त टाकली. आता 1 मिनिट आपण हे मसाले सगळे परतून घेऊया. त्यानंतर आपण नाही ते बटाटे मी बारीक बारीक साईजचे होते तर मी फक्त 2 तुकडे केले त्याचे, पण सालट्याने काढले, पण व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता इथे 6 ते 7 असतील बटाटे, बारीक बारीक आहेत म्हणून मी अर्धालेच कट केले त्याला. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया पहिला. 3-4 मिनटं आपण बटाटे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर आपण करडी धुवून ठेवली व्यवस्थित, त्याचे ना मुंडके साफ करून भाजून घेतली, मग पाण्यात धुवून व्यवस्थित भिजायला ठेवली होती 5 मिनटापूर्वी. आता ही करडी टाकली. आता मीठ आधी टाकले आपण, तर मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवूया, वाफेवर बनवायची 5 मिनटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. 5 मिनटं झालेत बघा. याला मी एकदा मध्ये खोललं होतं हलवायसाठी, नाही तर मग आपण पाणी नाही टाकलं ना तर मग खाली चिटकतं. हे बघा व्यवस्थित एकदम मस्त. आता बटाटे शिजले का नाही बघू. बटाटे पण बऱ्यापैकी हे बघा व्यवस्थित शिजले. गॅस बंद करायचा आपल्याला. आणि बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर ना खूप भारी लागते. तर झटपट आपली बटाटा करडीची भाजी तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.